आपल्या सिंहगड सोसायटीमध्ये बहुजन समाज परिवर्तन संघ सिंहगड सोसायटीच्या वतीनं हा पहिला कार्यक्रम आपल्या ग्रुपच्या माध्यमातून होत आहे. म्हणून आपण सर्वप्रथम आपल्या बहुजन समाजाचे नसून तर देशाचे, जगाचे उद्धार करते तथागत भगवान गौतम बुद्ध आणि ज्यांच्यामुळे आपल्याला धम्म मिळाला, कळाला, संविधान मिळालं, भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेबांचे गुरु राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, विदेशी देवता सावित्रीबाई फुले आणि बाबासाहेबांचे मानलेले गुरु भगवान बुद्ध, संत कबीर आणि महात्मा फुले आणि असे भरपूर महापुरुष आहेत. परिचय करून दिला आपल्या म्हणजे आजच्या युवकांनी. आणि म्हणून जास्त वेळ न घेता आपण आपल्या मूळ विषयाकडे वळूया की हा कार्यक्रमाचा उद्देश काय, की आपण आपल्या मुलांना प्रत्येकाने आज जरी आपण संख्येनं कमी असलो, आपण 8 आहोत, आपल्या सोसायटीमध्ये 8 बिल्डिंग आहेत, तर प्रत्येक बिल्डिंगमध्ये आपण प्रत्येकाने एक एक माणूस जर निर्माण तयार केला तर आपण दिवसेंदिवस ही सुरुवात आहे. प्रत्येक आपण सगळं आपल्या हातावरलं पोट आहे, कामगार वर्ग आहोत. आपण आपल्या जीवनातला वेळ, जी माणसाला कधी वेळ मिळत नसतो, तर तो वेळ आपण आपल्या महापुरुषाचं जे आंदोलन आहे त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य जर त्यांनी जर मनावर घेतलं असतं, आपला वारसा राजाचा आहे. बाबासाहेबांना तो त्याच्याकडे 32 डिग्र्या होत्या, त्यांनी पण भरपूर काही त्या कमाईचं साधन वैयक्तिक स्वार्थ साधला असता, पण त्यांनी आपल्या देशाचं हित, देशासाठी आपली पत्नी, मुलं शहीद केली आणि त्यांच्यामुळं आपल्याला आज हे वैभव एवढं प्राप्त झालेलं आहे. म्हणून आपल्याला ही जसं की दिव्याला दिवा पेटतो तसं आपल्याला या महामानवाची विचारधारा, पण SC ST OBC VJNT हे बहुजन समाजाचे 6646 जाती आहेत, त्या लोकांना त्यांचा इतिहास सांगायचा आहे. तर आपण तत्पूर्वी हे केलं की पेरियार ललसिंग यादव कोण आहेत, ते पेरियार ललसिंग यादव यांच्यामध्ये त्यांचा फोटो नाही आहे. आपण जर गुगलला सर्च जर केला तर त्यांचा फोटो येईल की त्यांनी जे सच्चे रामायण, the true of the Ramayana, जी मूळ आवृत्ती आहे, तर हे तर दक्षिण भारतातील EV Periyar Ramaswamy Naicker यांनी the true of the Ramayana हे पुस्तक ग्रंथ लिहिलं. त्या ग्रंथातून माधून सत्य म्हणजे मराठीचा अनुवाद होतो की रामायणातील सत्य. तर त्यांनी ही याचा हिंदी अनुवाद केला सच्ची रामायण, जे ललसिंग यादव जे आहेत ओबीसी समाजामधले आहेत, त्यांनी सच्ची रामायण केलं आणि त्या उत्तर प्रदेशामध्ये त्यांनी समाज जागा करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. ते कुणबी समाजामध्ये जन्मले आहेत. आणि म्हणून एवढंच नाही तर त्यांच्या पुस्तकावर एवढा प्रभाव झाला की त्यांच्या पुस्तकावर बंदी आणली गेली सच्ची रामायणावर. मग तो खटला इलाहाबाद हायकोर्टामध्ये अहमदाबाद,
इलाहाबाद.
इलाहाबाद आहे ना, आजचं प्रयागराज म्हणतात. हां, तर ते इलाहाबादच्या हायकोर्टामध्ये चालला, तर त्या ठिकाणी ते पुराव्यानिशी सिद्ध करू शकले. त्यांनी पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवलं की राम हा काल्पनिक हा जन्माला आलेला नाही. त्यांचा केस नंबर 142 1971 असा काहीतरी आहे. तर म्हणून की त्यांनी की पुढं काय असं का कार्य करतो, मग त्यांनी शेवटी बुद्धाचा धम्म स्वीकारला. तर हा पेरियार स्वामी ललई सिंग यांचा हा इतिहास. दुसरा की आद्यक्रांती उमाजीराजे नाईक, 7 सप्टेंबर 1791 यांचा जन्म पुरंदर तालुक्यातील शिवडी मावडी या गावात झालेला आहे. आणि ते राजे बघा की ब्रिटिशांविरुद्ध तर त्यांनी संघर्ष केला, पण आपल्या बहुजन समाजातील पेशवाई जे आपल्याला अन्याय अत्याचार करायचे, महिलेवर अन्याय अत्याचार करायचे, त्या ठिकाणी खंबीर म्हणजे अन्यायाविरुद्ध संघर्ष करायचे. आणि एवढंच नाही तर त्यांनी वयाच्या 14व्या वर्षापासून स्वतः झोकून दिलं. आणि हे करत असताना त्यांनी असंख्य समाजासाठी त्यांनी म्हणजे जे आपल्या देशाला शेठजी भटजी लुटत होते आणि ते बहुजन समाजाला गोरगरिबाला मदत करत होते. तर त्या काळामध्ये इंग्रजांनी उमाजी नायकाला पकडून देण्यासाठी 10,000 आणि 400 शेती द्यायचं जाहीर केलं. तर तुम्ही कल्पना करा की त्या काळामध्ये 1 रुपयामध्ये वर्षभर पुरं एवढं, कोकणी भाग असल्यामुळे तांदूळाचा जास्त हे वापर आहे, तर 1 रुपयामध्ये वर्षभर पुरं एवढा तांदूळ मिळत होता. तर त्या काळातली 10,000 रुपये रक्कम पकडून देण्याला जाहीर केली आणि परत शेती दिली. तर शेवटी मग त्यांना आपल्याच काही आमिषाला बळी पडले आणि त्या लोकांनी 2 साथीदारांनी त्यांना पकडून दिलं आणि शेवटी इंग्रजांनी त्यांना फाशी दिली. तिसरा विषय की नानकचंद रत्तू यांचा जन्म 15 सप्टेंबर 2000 पंजाबमधले रहिवासी असून ते बाबासाहेबांचे सहकारी चळवळीमध्ये फार त्यांनी टायपिंगचं सुद्धा काम महत्त्वपूर्ण भूमिका केलेली आहे. आणि म्हणून की यांचा समृद्धी दिन. आणि दुसरे विषय की आपल्या बहुजन समाजासाठी की 16 सप्टेंबर 2009ला बहुजन समाज जागृत करण्यासाठी एक आपलं सामाजिक संघटन बामसेफ यांनी दैनिक मूलनिवासी नायक हा पेपर त्यांनी सुरू केला. एवढंच नाही, त्यांनी गुजराती वेगवेगळ्या भाषेमध्ये सुद्धा त्यांनी दैनिक मूलनिवासी वृत्तपत्र त्यांनी सुरू केलं. नागरिक धम्मपाल यांनी पण धम्माचा प्रचार प्रसार केला आहे. जागतिक कीर्तीचे विद्वान हे क्रांतिकारक होते. त्यासाठी परत प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे यांचे वडील यांनी एक धर्माची देवळे आणि देवळाचे धर्म हे पुस्तक लिहून बहुजन समाज जागृत करण्याचं काम केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर त्यांनी आपल्या महान संदेशातून सांगितलेलं आहे की एखादा ब्राह्मण, सगळे ब्राह्मण चांगले नसतात, पण त्यांचं असं म्हणणं आहे की चांगला ब्राह्मण हा शरीरातला पडलेल्या किड्यासारखा असतो हा प्रबळ असतो. ज्यांना तो शेंगदाणा खाण्या शरीरातला किडा उचलून खायचा असेल त्यांनी खाऊ शकतात, आम्हाला त्याची गरज नाही. इतकं त्यांचं विद्रोही लेखन होतं. आणि ते असं पण सुद्धा सांगितलेलं आहे की हे गणपतीची त्यांनी हास्यकथा मांडलेली आहे की मुळामध्ये गणपती हा बुद्ध आहे, बुद्धाचं त्यांनी काल्पनिक रूपांतर केलं आहे. ब्राह्मण एवढे काही म्हणजे हुशार ज्ञानी अजिबात नाहीत, ते चालाक आणि बदमाश आहेत. हे अनेक संशोधकांनी सुद्धा सिद्ध केलेलं आहे. वारा फक्त आपल्या हातामध्ये मीडिया नसल्यामुळे आपल्याला कळत नाहीत. आपला उद्देश तोच आहे की बहुजन समाजाने वाचलं पाहिजे. वाचाल तर वाचाल, नाहीतर अज्ञानामध्ये पचाल, दारिद्र्यामध्ये पचाल. म्हणून आपण महापुरुषाची पुस्तकं वाचली पाहिजेत. तर अशा ह्या आणि म्हणून की पेरियार रामास्वामी नायकर यांनी ट्रू ऑफ the Ramayana ही केस जिंकलेली आहे. खरा इतिहास समाजापासून गेलेला नाही आहे. तर यांनी की सुद्धा हे असा संदेश दिलेला आहे की पेरियार स्वामी रामे म्हणतात की ब्राह्मणशाही हां हां तर गांधीच्या स्वातंत्र्याच्या आंदोलनामुळे डेमोक्रेसी नाही तर अर्थात लोकशाही नाही तर ब्राह्मणकरशी म्हणजे मनुस्मृती येईल, जे त्या काळामध्येच पेरियार रामास्वामींनी सांगितलं होतं, इशारा केला होता. ते तंतोतंत आजही ते आपल्याला त्याचे परिणाम आपण भोगवत आहोत. कारण की त्यांना कळून चुकलं होतं की गांधीच्या विचारांना गांधी हा समर्थक ब्राह्मणवाद्याचा आहे, त्यांच्या विचाराचा आहे, मग का तो पण बनी आहे, तो पण विदेशी आहे. म्हणून महात्मा फुले म्हणले की भटजी, शेठजी, लाडजी हे आपल्या देशाचे शत्रू आहेत. त्यांनी बहुजन समाज जागृत व्हावा म्हणून त्यांनी गुलामगिरी, शेतकऱ्याचा आसूड, ब्राह्मणाचे कसब असे पुस्तकं, अनेक पुस्तकं शिवाजी महाराजांची पहिली समाधी महात्मा फुले शोधून काढली. हे आपण त्यांचं पुस्तकं वाचली पाहिजे, समाजात सांगितलं पाहिजे. आणि आपल्याला शिक्षणाची पहिलं पत्नी शिकण्याचा अधिकार नव्हता मनुस्मृतीमध्ये, तर महात्मा फुलेंना त्यांनी शास्त्रामध्ये शिकवलं, शिकवून शिक्षिका बनवलं. आणि म्हणून आपल्या बहुजन समाजाची पहिली शाळा काढली आपल्या पुण्यामध्येच बुधवार भिडे, जिथं आज गणपती दिसतो तो दगडूचा, त्या समोरच आहे. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या हळूहळू समाजाला आपण समाज जागा होत आहे. पण आपण आज जरी आपण संख्येने कमी असलो तर येणाऱ्या काळामध्ये आपण असाच प्रयत्न कराल, आपला वेळ आणि कुठलीही चळवळ का पुढे गेली नाही याचे प्रमुख कारणं की आपल्यामध्ये समाजात जे शिकले ते समाजाबरोबर गेले नाहीत. ज्यांना नोकरी लागली त्यांनी साडी गाडी माडीमध्येच गुंग आहेत, समाज सोडून गेले, परत कधी आलेच नाहीत. तर ते तसं न करता म्हणून बाबासाहेब जे म्हणले की मला धोका दिला ते शिकल्या सर्व लोकांनी धोका दिला, तर ते लागू आजही होत आहे. म्हणून आपण आपल्या पद्धतीनं बाबासाहेबांनी सर्वांना एका रांगेमध्ये समानतेचा अधिकार देऊन जिथले हजारो वर्षाचे नसून तर 5000 वर्षापूर्वीपासून आपल्याला धनसंपत्ती, शिक्षण संपत्ती, सर्व अधिकारापासून वंचित ठेवलं होतं. तर बाबासाहेबांनी तथागत बुद्धाच्या धम्मानुसार त्या धम्माच्या विचारावर आधारित संविधान निर्माण केलं. आणि बाबासाहेबांनी जे आपण म्हणतो की बाबासाहेबांचं स्वप्न अधुरं राहिलं, अधुरं काही राहिलेलं नाही. बाबासाहेब म्हणजे मी बौद्ध धर्माचा प्रचार कर, उरलेलं आयुष्य मी सारा भारत बौद्धमय करणार. पण ते भारत बौद्धमय त्यांनी कधीच ज्या दिवशी आपल्या राष्ट्रध्वज आहे ते तिरंगा नाही तर चौरंगा आहे. पण आजही आपल्याला शाळेत शिकला जातो की आपल्या देशाचा राष्ट्रध्वज हा तिरंगा आहे. तिरंगामध्ये तीन रंगाचा असतो. पण विचार करा तुम्ही, अजून तुम्ही गुगलला सर्च करा किंवा तुम्ही ते राष्ट्रध्वज सर्च केला तर त्याला आपल्याला निळा, केसरी, हिरवा आणि मध्ये जे आहे अशोक चक्र तो निळ्या कलरचा आहे. मग ह्या तिसरा नसून चार रंगाचा आहे, त्याला आपण चौरंग म्हणलं पाहिजे. म्हणून बाबासाहेबांनी त्याच वेळेस भारत बौद्धमय केलेला आहे. फक्त आपण समाजाला सांगणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण एकही बघा, तथागत बुद्धांनी ज्यावेळेस संघात किती ताकद असते, संघ का स्थापन केला, कशासाठी केलं संघाची? कारण कुठल्या या जगामध्ये दोन विचारधारा आहेत, एक विचारधारा तोडणारी, दुसरी जोडणारी. म्हणून आपण की मनुवाद्याची विचारधारा ही माणसाला माणूस न मानण्याची आहे. त्यांनी जातीच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली आपल्याला गुलाम केलेलं आहे. आणि म्हणून आणि दुसरी विचारधारा जी आहे बुद्धांनी की अहिंसा म्हणजे मानवतावाद, समता, स्वातंत्र्य, बंधुता या न्यायावर आधारित त्यांची विचारसरणी आहे, म्हणजेच मानव जोडण्याची संघटना आहे. तर यांनी मनुवाद्याने आपल्याला माणसं असून 6646 जातीमध्ये आपल्याला विभागलं आहे. म्हणून आपल्या समाजाला हजारो वर्षाचा इतिहास आहे, हा 5000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. आपल्याला हा इतिहास जसं जसं आपण वाचत जाऊ तसं तसं आपल्याला कळलं की आपल्यावर शत्रूनं किती षडयंत्र केलेले आहेत. म्हणून विषय काही संपणारा नाही वेळेच्या अभावी, कारण मला सुद्धा कामाला जायचं आहे.
नाही, नाही.
आणि आज जे आपण सगळं याच ठिकाणी जे भटमान्य, जे लोक त्याला लोकमान्य म्हणतात, ते लोकमान्य नसून भटमान्य आहे. फक्त भटाने त्यांना मोठं हे केलेलं आहे, त्यांनी भटाच्या हिताचे निर्णय घेतलेले आहेत. त्याचा एक पुरावा द्यायचा म्हटला तर ज्यावेळेस महाराष्ट्राच्या आणि बेळगावच्या सीमेवर अथणी नावाचं एक गाव आहे, त्या जाहीर सभेमध्ये, कारण तो तिथंच का म्हणला, कारण त्या काळामध्ये छत्रपती शाहूजी महाराज कोल्हापूरचे राजे होते. त्यांना माहिती आहे जर मी महाराष्ट्राच्या कोल्हापूरच्या हद्दीमध्ये जर बोललो तर शाहू महाराज माझा काय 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 वाट लावतील, म्हणून त्यांच्याही आणि शाहू महाराज एक पैलवान पण होते, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी न घेणं त्यांना कळत होतं की षडयंत्र काय आहे, म्हणून त्यांनी अथणी जे कर्नाटकच्या बॉर्डरवर गाव आहे बेळगाव, त्या ठिकाणी त्यांनी म्हणले की ते काय कुणबीला जाऊन संसदेमध्ये का नांगर हाकायचा आहे का कुणबी.
तेल्याला जाऊन का तेल काढायचं आहे का, वारकाला जाऊन तिथे नाव्याला जाऊन तिथे का लाडी करायचे का, म्हणजे असे अपमानित जातीवाचक शब्द वापरलेले आहेत. आणि त्यांना ना का आजही आपला बहुजन समाज खरा इतिहास माहीत नसल्यामुळं लोकमान्य म्हणतो. पण लोकमान्यांना तर कधी म्हणता येईल की त्यांनी लोकांच्या हिताचं कार्य केलं असतं, देशाच्या हिताचं कार्य केलं असतं, म्हणून त्यांनी ते लोक त्यांना लोकमान्य लोकांनी बहुजन समाजाने स्वीकारलं असतं. पण बहुजन समाजाला शिक्षणापासून तो दूर होता, वंचित होता, विचार करण्यापासून वंचित होता. मग हे अशा असल्या मानसिकतेमुळं, कारण लोकशाहीच्या चारही स्तंभात त्यांचं नियंत्रण आहे, म्हणून आम्हाला खरं आणि खोटं काय ही त्यांची विचार एक शब्द एक शस्त्र आहे, त्याचा वापर करता आला पाहिजे. आणि हा वापर आपल्या बहुजन समाजाला कळत नसल्यामुळं हे आज आपले त्या आपण अशा गावठी भाषेमध्ये भटाळलेले म्हणा हरकत नाही, म्हणून आपला भटाळलेला बहुजन समाज आहे, म्हणून त्याला लोकमान्य लोकमान्य त्यांनी सांगितलं, आपण ऐकलं असं म्हणत होतो. तर राष्ट्रपिता राष्ट्रपिता कोणाला म्हणावं? जसं की बाबासाहेब राष्ट्रपिता, देशाची घटना लिहिली, राष्ट्रपिता महात्मा फुले यांनी बघा की बहुजन समाजाच्या मुलीसाठी पहिली शाळा काढणारी यांना राष्ट्रपिता म्हणतात. हे देशाचं काम केलं आहे. आणि ते शत्रू आपल्याला म्हणतात की हे देशद्रोही, महात्मा फुलेला भिडे नावाचा मनोहर भिडे तो नाही का म्हणतो की महात्मा फुले देशद्रोही, बाबासाहेब देशद्रोही म्हणतात. हे असे प्रत्येक मानवाला कोण ना कोणी विरोधक असतो, म्हणून आपण खचून न जाता, कारण हिला विचाराची आहे. जसं बुद्धानं शस्त्र नाही घेता लढाई जिंकली, त्यालाच अनुसरून बाबासाहेबांसुद्धा एकही शस्त्र नाही घेता लढाई जिंकली. त्यांच्यानंतर जे आपण म्हणतो की विचाराचे वारस, की आज त्यांच्या घराण्यातले जवळ कुठं चालतात ते आपण समजा, पण त्या महामानव त्या बाबासाहेबांचे हे फुले शाहू आंबेडकर विचाराचे वारस असतील तर मान्यवर कांशीरामजी की त्यांनी आपल्या महाराष्ट्रामधलेच आपलेच पूर्वज काय म्हणायचे की आपल्या महाराष्ट्रामध्ये हे होऊ शकत नाही, म्हणून त्यांनी बघा राष्ट्रपिता महात्मा फुले महाराष्ट्रामधले, छत्रपती शाहूजी महाराज महाराष्ट्रामधले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्रामधले, यांचे विचार त्यांनी सुरुवात इथूनच केली. ॲनिव्हेशन ऑफ the caste हा ग्रंथ रात्रभर त्यांनी वाचून काढला आणि संकल्प केला की मी मरेपर्यंत तीन प्रतिज्ञाचं मी पालन करील. पहिली प्रतिज्ञा, मी कोणाच्या जन्मकार्यामध्ये, मृत्यू कार्यामध्ये, लग्नाच्या कार्यामध्ये जाणार नाही. दुसरी गोष्ट, मी मरेपर्यंत अविवाहित राहील, लग्न करणार नाही. कारण का लग्न केलं माणूस संसारामध्ये गुंतला जातो आणि संसारामध्ये गुंतला गेल्यामुळे समाजाचं काम करू शकत नाही. म्हणून त्यांच्याकडे जे काही त्यांना जे शिक्षण मिळालं, वेळ बुद्धी मिळाली, समाजाचं ऋण कसं फेडायचं, म्हणून आपल्या बहुजन महामानवाची पूर्ण अभ्यास केला आणि बहुजन समाजाला त्यांची विचारधारा गावोगाव जाऊन सायकल एक वाहन घेतलं आणि त्या सायकलवर त्यांनी बाबासाहेबांचा निळा झेंडा आणि त्यांनी जे मूळ चिन्ह 1952ला जे भंडारा जिल्ह्यातून पोटनिवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये उभं टाकले होते. आणि त्या लोकसभेमध्ये आपल्या लोकांनी मनुवाद्याच्या विचारसरणीला भूलथापाला बळी पडून आम्ही पडल्यामुळे बाबासाहेबांना तिथं हार पत्करावं लागली. आणि म्हणून ते चिन्ह जे बाबासाहेबांचं होतं त्यांच्यानंतर त्यांनी की उत्तर प्रदेशामध्ये निळा झेंडा, हाती निशाणी घेऊन हा प्रचार, फुले शाहू आंबेडकरचा प्रचार प्रसार केला. त्या ठिकाणी जागा बहुजन समाज जागृत केला, समाज जुटत गेला. आणि असं करत करत त्यांनी एकदा नाही, दोनदा नव्हे, तर बामसेफ नावाचं स्थापन केलं, DS4 केलं आणि बहुजन समाज पार्टी या नावाचा पक्ष स्थापन केला. आणि म्हणून आज आपण पाहत आहोत, कधी जर कधी उत्तर प्रदेशला गेलेत की माणूस सत्ता असल्यास काय करू शकतं, की जे सम्राट अशोकांनी 84,000 बुद्धविहार निर्माण केले, पण ते नष्ट केले मनुवाद्यांनी. आणि त्या ठिकाणी बाळ ठाकरेच्या वडिलांनी लिहिलेलं आहे, प्रबोधनकार ठाकरे यांनी, की धर्माची देवळं आणि धर्माची देवळे, की जे काही जेवढे काही मंदिर आहेत ते मनुवाद्यांनी नष्ट केलेले आहेत, ती सगळी बुद्धविहारे आहेत. तिरुपती बालाजी बुद्ध आहेत, पंढरपूरचे पांडुरंग बुद्ध आहेत. हे जेवढे आपल्या इथं कारल्या, लेणी कारल्या, ह्या बुद्धाचे आहेत. तुकाराम, जिथं संत तुकारामाचं जे गाव आहे देहूगाव, ते भंडारदरा जे डोंगर आहे, त्या डोंगरापाशी पण लेणी आहेत. शिवाजी महाराजाचा जन्म झाला तिथे पण बुद्धाचे लेणे आहेत. तर यांनी त्याच्यामध्ये सगळी मिसळ केलेली आहे, काल्पनिक केलेलं आहे. म्हणून आपला इतिहास फार मोठा आहे. मी रात्रंदिवस सांगलो तरी पुरणार नाही. त्यासाठी आपण याच माध्यमातून की हा आपण आजचा हा कार्यक्रम इथंच नाही का मी की बाबा एक छोटासा कार्यक्रम सुरुवात केलेली आहे आणि असेच कार्यक्रम आपण सगळ्यांच्या माध्यमातून होत राहतील. आपण सहकार्य कराल हीच अपेक्षा बाळगतो. जय मूलनिवासी, जय संविधान, जय भारत.